बोटीतनं उतरलो तसं आम्ही रूमसाठी शोधत शोधत खूप फिरलो. फायनली रूम भेटला आम्हाला अक्षिस बीचला. तर कोहिनूर हॉटेल आहे हा. तर इथे आम्हाला एक म्हणजे रात्र काढायची आहे. याच्या पुढे आम्ही दुसरं हॉटेल वगैरे बघितलेलं आहे, तिकडे जाणार आहोत.
भेटलं. खुशी बघा केवढी. बघू बघू खुशी.
दोन रूम घेतलेले आहेत आम्ही, जेंट्ससाठी आणि लेडीजसाठी.
मस्त जेवणाला बिर्याणी आहे. सगळे जेवली. बघा, आम्ही पॅक करून आणलेली. खाल्ले.
उलटा गया.
जेवण झाला, मुलं गेली बघा. अय, हाय करा, हाय करा. मुलं गेली रात्री स्विमिंग मध्ये. बीच वर भेटता रे टाइम त्याला. बघ बघ बघ. आता इथं कुठं काही गेलं का आपण पावायला? हे पोरं गेलं.
हा, आपण लय पावता.
माहिती आहे का ती पोरं गेली आपण. ठीक आहे, हे बघ ना. ए, उडी नाही मारायची. शौर्य पावतो होता बघ उलटा. बघू मार, बघू मार, तर मार. खाली चाललो आम्ही. रूम भेटता भेटत नव्हता, फायनली भेटला रूम. भेटला पण तो पण मस्त भेटला. जेवणा बिवणं झाली आणि आता निघालो. तर मुलं घेतात खाली स्विमिंग पूलमध्ये.
हॉटेलमध्ये पूल भेटला तर मुलांना खूप मजा आली. त्याच्याबरोबर हा छोटा बाबू पण खूप मस्ती करतो, त्याला पण पाण्याबरोबर खेळायचं आहे. पुढे कळेलच केवढी मस्ती केली त्याने पाण्याबरोबर.
लाईटच गेली, मुलं आली स्विमिंग मध्ये खेळायला. तर बघ किती खुशी झाली बघ त्याला.
मी झाली ते. आता क्लास पाणी तरी उलट आता चालू झालं ना काही.
मुलांना सांगितलं असतं रात्रभर पूलमध्ये खेळा, तरी ते खेळले असते, कारण एवढा त्यांना फुल मजा आलेली, फुल एन्जॉय झालेला त्यांचा. आणि तुम्ही प्रत्यक्षात पाहताच कशी त्यांना मजा आलेली आहे. बघू वंशू बाबूला, बघ किती खुशी, बघ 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 ना, बघ आता कसं हात चालतं ना याचं. एवढा एवढाच रे, वरती नको, खाली नको जास्त करू. बघ बघ ना, बघ.
नाही तो बरोबर पकडतो.
एक बाबू, एक, दोन, तीन.
पकडले त्यांनी बरोबर.
त्याला पण पोवायचं आहे, बघ बघ.
नाही. मुलांना सांगितलं तिथे तिथं.
खाली बसतो ना तो पाण्यात.
नाही, त्याला करू दे, एन्जॉय करू दे पण.
तुरतुऱ्या व तुरतुऱ्या.
असू दे, असू दे, जा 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 बेटा, जाऊ दे.
गेली गेली.
जा जा तिथं जा, काय नाही होते, काय कोण नाही यायला.
बघ.
मम्मीचा मोबाईल.
स्विमिंग पूल मध्ये जायचं त्याला भिजायला परत. लाईट आली, लाईट आली. हो, डरपो. जा जा चिनू, जा पुढे जा. वरती ठेव, मग बुडणार नाही.
डुबू नको, डुबू नको, डुबू नको.
हा हा.
हे चला, तो रिक्वेस्ट करतो.
हे चला चला चला, वरती चला.
चला ना, ते फुकट लोचा नको करायला.
नो, चला.
ते रिक्वेस्ट करतात आपल्यासाठी.
सरच नाही ती बघ.
मी येईन सकाळी उद्या इथं.
ये.
मी पण येईन. मी आता पण यायला रेडी होती, पण सध्या
हो का? आपण काय?
तुम्ही येत नाही ना, मी एकटेच. वा, काय जोड आहे.
कपडे जड झालेत ना, सगळी भिजली बघ पाण्यात.
आपण एक दुखी.
तुझ्या आता हॉटेलमधला किचन. मस्ती बघ, रात्री झोपताना मस्ती चालू आहे. चावला.
सेल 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 काढतो त्याचा.
सेल काढतो. अरे सेल अडकलाय आतमध्ये. सगळी झोपल्यात खाली.
तुला काय म्हणतो गोटी गोटी द्या.
तो बघ, त्याला कोणी मजा आली बघ बघ. थंडा.
बघा घ्या प्या. गाईज, थंडा प्या. गाईज, विनायक माने आलेला आहे, थंडा प्या.
विनायक माले तो बघ.
थंडा प्यायला या. ओय.